<laughs> आणि गाईस मला डोक्याला मेहंदी लावायची होती, तर मी गणपती छाप यूज करते.
अच्छा.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता माझं सकाळचं काम वगैरे आवरलेलं आहे. रात्री आम्ही फिश टर्नरला गेलतो, त्यामुळे आम्हाला यायला उशीर झाला होता, खूप उशीर झाला होता, कारण ते 11 वाजेपर्यंत ओपन होता आणि आम्ही बराच वेळ थांबलो होतो, त्यामुळं रूमवर यायला पण उशीर झाला. नंतर मग जेवायला वगैरे तर खूप उशीर झाला होता. तर मग सकाळी पण थोडासा लेट उठलो आणि नंतर मग स्वयंपाक वगैरे केला आणि त्यांनी पण आले, पण त्यांनी बाहेरच नाश्ता केला होता आज त्यांच्या फ्रेंडसोबत. तर नाश्ता करून आलते. तर मग त्यांनी आल्यानंतर म्हणले नाही, म्हणले मला जेवायचं नाही, म्हणले थोड्या वेळानं जेवतो आपण. तर मग आल्यानंतर त्यांनी ना थोडासा आराम करता येत, झोपी गेलेत, त्यामुळं मी बाहेर आले, म्हणलं बाहेरच vlog सुरू करावं, उगाच डिस्टर्ब होते ना त्यामुळं. तर नंतर मग मला तर आता खूप भूक लागली. आता माझं पूर्ण काम पण आवरलं आहे, स्वयंपाक पण झालेला आहे, तर आता भूक लागली आहे. तर मी आता थोडंसं जेवून घेते, कारण <laughs> त्यांनी 12 वाजता जेवून बोलले, पण तोपर्यंत नाही, मला आता खूप भूक लागली आहे, कारण मी ना आता नाश्ता पण नाही केला, काय नाही. मी म्हणलं डायरेक्ट आता जेवणच बनवा, मी जेवणच बनवलेलं होतं. तर बघा इकडे बाहेरचं खूप मस्त वाटते एकदम. आणि ऊन पण तपले, ऊन ना एवढं तपतंय ना, खूप तपते ऊन, असं बाहेर पण निघावं वाटत नाही, कुठं जायला पण नाही, काहीच नाही, खूप कंटाळा येतो. असं पूर्ण एकदम कडक ऊन तपायला लागले. आता सुरुवात झाला उन्हाळ्याला, तरी पण एवढं तपते ना, खूपच तपते. तर मी आज जेवणामध्ये बनवले भरीव वांगा असते ना त्याची भाजी आणि पोळी आणि भात बनवला आहे. तर मी आता त्यांनी तर नाही, आम्ही सोबतच जेवतो, ती जेवणाची सवय लागलेली आहे सोबतच, त्यामुळे असं एकटीला नाही जेवू वाटत. तर मग मी फक्त आता राईस आणि थोडंसं भाजी हे मिसळूनच खाणार आहे. हे आमचा म्हणजे 2 डोअर आहेत, एक आहे आणि हे बाहेरचा गेट आहे आणि नंतर डोअर. आणि गाईज त्यांनी ना पांघरून झोपलेत रूममध्ये, एकदम थंडगार लागते.
दया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है।
तर चला मी आता थोडंसं जेवते. तर गाईज हे बघा मी मांडून घेतलेलं आहे, राईस घेतला आहे, भाजी घेतली आहे आणि सोबत काकडी. नॉर्मली आम्हाला खाताना ना काकडी लागते सोबत.
कुछ भी
तर गाईज या जेवणासाठी.
नहीं।
तर गाईज माझं जेवण झालेलं आहे. आता मी ना डोक्याला मेहंदी लावते. मेहंदी लावल्यानंतर 1 तास ती व्यवस्थित सेट होऊ द्यावं लागते आणि नंतरच धुवायची असते. तर मी आता मेहंदी लावून घेते.
तर गाईज माझी मेहंदी बघा एकदम छान मुरली आहे, मस्त सेट झालेली आहे. मी 1 तास अगोदर हिला मुरू घातलं होतं, तर कलर वगैरे लय मस्त येतो. आणि आता मी याला लावून घेते. आता त्यांनी तर झोपलेत, मी माझीच लावून घेणार आहे आता. तर गाईज माझी मेहंदी लावून झालेली आहे, हे पाहू शकता तुम्ही. असं खूप मेहंदी लावण्यात एकदम असं जड जड डोकं लागते, वाटते कधी 1 तास पूर्ण होते आणि कधी धुवावं काही. तर मेहंदी माझ्या झाली लावून झालेली आहे. तर गाईज फायनली 1 तासानंतर मी मेहंदी धुवून काढलेली आहे. तर आता थोडंसं ना डोकं कोरडं होऊ देते आणि नंतरच विचारते. तर एकदम मस्त मेहंदी पण छान लागलेली आहे. <laughs> तर गाईज यांनी पण उठले, नंतर जेवण केलं. तर जेवण कसं झालं?
एकदम मस्त झालं होतं. बैंगनाची भाजी केली होती गाईज आणि राईस केला होता, मस्त खाल्ला, एक झोप काढली आणि आता चाललो आहे आम्ही हॉटेलला.
तर तिथे गेल्यानंतरच मी डोकं वगैरे विसरणार आहे, कारण डोकं थोडंसं आता जाताना ना एवढी हवा लागते ना, पूर्ण डोकंच कोरडं होईल. <laughs>
हो मग गाईज, सकाळी एवढी थंडी वाजते ना आणि या टायमाला एवढी गरमी, बापरे.
आणि खरंच खूप गरमी होते आणि सकाळी ना खूप थंडी वाजते. यांना तर खूप लवकर जावं लागते, 6:30लाच जातात. तर सकाळी सकाळी खूप थंडी, स्वेटर घालतात आणि इथं आल्यानंतर मग येताना खूप गरमी होते आणि आल्यानंतर मग पांघरून झोपतात. तर चला गाईज व्लॉग कंटिन्यू करा. विंडो बंद केली आहे, आवरून पण झालेला आहे. तर गाईज किचनमधली पण विंडो बंद केलेली आहे आणि लाईट्स वगैरे पूर्ण बंद केलेलं आहे. आणि त्यांनी गेलेले आहेत खाली अगोदरच. आणि अगोदर गेल्यानंतर म्हणजे कसं, आमची जर इलेक्ट्रिक गाडी असते ना तर ती चार्जिंगवरून हे काढायला जायपर्यंत ते होते चार्जर वगैरे काढाय, पण ती गाडी आता आमची नेलेली आहे शोरूमला, त्याच्या बॅटरीचा प्रॉब्लेम झालेला आहे त्यामुळं. तर चला खाली. तर बघा मी यांच्याच मोबाईलवर व्लॉग करते, तर खाली आल्यानंतर म्हणतात माझा मोबाईल कुठं आहे, इकडे बघा.
मला माहिती नाही, मला लक्षातच नाही.